Sixty two Faizan Rahim Mulla, Nagar Parishad Rajapur.
यांना पारितोषिक देत आहेत फिरोजी खान. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. फैजान मुल्ला यांच्यासाठी
क्रमांक चारचा विजेता आहे क्रमांक पासष्ट रोहन विद्याधर बालेकर, टायटन जिम देवरुख.
यांना पारितोषिक देत आहेत वर्षा एंटरप्राइजेस याचे मालक सर्वे सर्व आनंद बाकाळकरे.
डीजेने आता माझ्या मते जरा आवाज मीडियम ठेवा, कारण मला मला वाटतं दहावी बारावीची परीक्षा चालू आहेत, जवळपास कोण असतील नसतील त्यांना त्रास होऊ नये.
धन्यवाद.
क्रमांक तीनचा विजेता आहे ट्रंक क्रमांक सहासष्ट स्वप्नील शंकर तळेकर, प्लेक्स हाडकोट ratnagiri.
मी विनंती करतो डॉक्टर सुयोगजी परांजपे यांनी हे पारितोषिक द्यायचं आहे. जोरदार टाळ्या. आपण नक्कीच टाळ्या वाजवू शकतो जोरात.
आणि क्रमांक दोनचा विजेता आहे ट्रंक क्रमांक एकसष्ट अभिनंदन Sunil Satope, R S P M Rajapur.
मी विनंती करतो संदीप शेठ मालपेकर, व्यापारी संघटना अध्यक्ष यांनी हे पारितोषिक द्यायचं आहे. जोरदार टाळ्या. धन्यवाद.
आणि आजच्या गटातील विजेता आहे क्रमांक साठ सौरभ नरेंद्र भोंगले, फिनिक्स टीम.
माजी नगराध्यक्ष जमीरजी खलिफे तसेच जितेंद्र जाधव साहेब यांना मी विनंती करतो की यांनी हा बहुमूल्य असा मान द्यायचा आहे. जोरदार टाळ्या.
धन्यवाद. स्पर्धकांनी बसून एक छान सुंदर अशी पोज द्यावी आणि मान्यवरांनी त्यांच्या मागे थांबावे. आपल्या विजेते क्रमांकानुसार जोरदार असे शरीराचं प्रदर्शन होत आहे. काय एनर्जी आहे बघा,
हा संदीपजी मालपेकर यांना मी विनंती करीन.
कडक
धन्यवाद, धन्यवाद, आपले
जोरदार जोरदार अशा टाळ्या होऊन जाऊ द्या.
धन्यवाद.
rajapur bodybuilding मध्ये कमी पडत नाहीये.
निवडला जाईल. स्पर्धकांना सूचना आहे, सात कंपल्सरी पोजेस होतील आणि आठवी your optional pose. Ready? Show your front double bicep with your thighs.
Okay, let's go.
Relax. Now show your front lat spread with your quadricep muscle. Relax. Now show your side chest. That is your pectoral muscle. Very nice. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप सुंदर अशी पोजिंग देत आहेत. Relax. Show your back lat spread. Relax. Now show your back double bicep with your calf. Relax. Now show your side tricep, your any tricep.
Show your abdomen pose.
Sai Shiva. Beats. Beats.
Go. Relax. आणि आजच्या दिवसाची शेवटची पोज टायटल विजेते पोज असेल. Show your optional pose. Start at a time.
D J Sai Shiva. Beats.
Relax. या चार स्पर्धकांमधनं rajapur Shri आजचा निवडला जाईल. त्या दरम्यान एक रनिंग पोज होईल प्रेक्षकांच्या आग्रह खा खातर संगीताच्या तालावर लयबद्ध ठेक्यावर.
जय जय श्रीराम.
अरे ये सब हटा रे, सावन की घटा, चल अपना चला, चल अपना चला, चल ले.
धीरे चला रथ को रखवाले, सोने का परचा ओ भोले भाले. एक बार देखे जी ना भरेगा, सौ बार देखो फिर जी करेगा. व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी. राम जी की निकली राम की लीला है न्यारी न्यारी.
धन्यवाद, धन्यवाद. सर्वांसाठी जोरदार टाळ्या. जोरदार अशा आतिषबाजीमध्ये सोहळा पार पडतोय. सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद.
आणि आजच्या स्पर्धेतील दुसरा पारितोषिक आजचा बेस्ट पोझर क्रमांक सत्तावन्न हर्षद दत्तात्रय मांडवकर.
मी विनंती करतो मंदार बावधनकर, तावडे साहेब, सुयोगजी परांजपे, जीतू जाधव यांना विनंती करतो यांनी हे पारितोषिक प्रदान करायचं आहे. सर्वांसाठी जोरदार टाळ्या.
आणि आजच्या स्पर्धेचा अंतिम टायटल विजेता घोषित करत आहे. त्याआधी मी मनापासून सांगू इच्छितो की ज्या शहराचा नगराध्यक्ष एवढा एनर्जेटिक आहे त्या शहरामध्ये एनर्जी किती असेल, एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आजच्या स्पर्धेचा विजेता आहे क्रमांक एकोणपन्नास वैभव विजय.
वरती यावे. हार्दिक अभिनंदन. सर्व विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी ज्या सर्व मंडळींनी शिवबा प्रतिष्ठान राजापूर याला सहकार्य केलेले आहे, त्या सर्वांचे मी आभार मानतो. इथे आपण बघतोय की हा जो डीजे आहे, स्टेज आहे, ही सर्व व्यवस्था बापू बेटकर यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यांचे आम्ही.